आमदार संजना जाधव यांच्या विशेष निधीमधून पिशोर येथे हेल्थ क्लबचे उद्घाटन. निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळी दरम्यान पिशोर येथील मुस्लिम तरुणांचा एक समूह संजना जाधव यांच्या भेटीला गेला होता आणि त्यावेळेस त्यांनी आपल्या व्यथा मांडताना सांगितले होते की मागील तीन वर्षामध्ये आम्ही विविध राजकीय नेत्यांकडे हेल्थ क्लबची मागणी केलेली आहे, परंतु कोणत्याही नेत्याकडून आम्हाला आश्वासनाशिवाय काहीच भेटले नाही. तेव्हा संजना जाधव यांनी त्या तरुणांना आश्वासन देत सांगितले होते की निवडून येवो की न येवो, परंतु तुमचं हेल्थ क्लबचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल आणि त्या शब्दाला आज पूर्ण करत संजना जाधव यांनी आपल्या विशेष निधीमधून एक लाख पन्नास हजार रुपयाचं जिम पिशोर येथे उपलब्ध करून दिला आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गणेश घुगे तथा शिंदे गटाचे राजू दगडू मोकासे यांच्या हस्ते या जिमचे आज उद्घाटन पिशोर येथे शुक्रवारी संपन्न झाले. गावातील जामा मस्जिद परिसरामध्ये हे जिमचे उद्घाटन पिशोरचे तबलीग जमातचे अमीर साहब नासेर मियाँ तथा भारतीय जनता पार्टीचे गणेश घुगे, राजू दगडू मोकासे, माजी सरपंच दिलीप अप्पा नवले, पुंडलिक डहाके सर तथा अ, पोलीस अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक फरताळे साहेब तथा बीट जमदार दराडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे पिशोरचे कार्यकर्ते पप्पू शेठ दौंगे तथा भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस तथा या जिमच्या मागणीसाठी मुलां मुलांना पाठपुरावा करून देणारे शेख नईम तथा नमाज की ताकद ग्रुपचे सर्वेसर्वा सोहेल खान पठाण, अब्दुल राझिक शेख, अरबाज कुरेशी यांच्या विशेष उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. त्यावेळी गावातील अनेक लोक उत्साहाने सहभागी झाले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक अब्दुल कादर सेठ, निसार सेठ, जाकीर पठाण, अक्रम पठाण, शाहिद पठाण तथा सय्यद मुजाहिद अली, अ, पळशीचे भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे कार्यकर्ते परवेज शेख, विजय जाधव, पिशोरचे माजी सरपंच दिलीप अप्पा नवले तथा माजी उपसरपंच अ, रमेश तात्या जाधव यांच्यासहित इम्रान भाई आणि अ, स- अनेक तरुण यावेळी उपस्थित होते. C T V Marathi bureau, Chhatrapati Sambhajinagar.
थोडंसं मोकळे मोकळे व्हा. प्रमुख अतिथींना जागा सोडावी. प्रमुख
इधर देखिए एक मिनट.
जोरदार टाळ्यांचा.
बहुत.